गोंदिया जिल्ह्यातील आमगाव वन परिक्षेत्रातील तिगाव बघेडा रोडजवळ नीलगायचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. तिच्या शरीरावर दात व नखांचे खोल व्रण आढळल्याने वाघ किंवा बिबट्याच्या हल्ल्याची शक्यता व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी मृत नीलगाय पाहताच भीतीने थरथरले. वन विभागाने घटनास्थळी पोहोचून परिसराची घेराबंदी केली असून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. शिकाराचा मागोवा घेण्यासाठी कॅमेरे बसवण्यात येत आहेत. वन विभागाने परिसरात गस्त वाढवली असून ग्रामस्थांना जंगलाच्या दिशेने न जाण्याचा इशारा दिला आहे.
मी श्रीमती दुर्गा खेमेंद्रनाथ अगडे, क्षेत्रसहाय्यक आमगाव. मला माहिती मिळाली भ्रमणध्वनीद्वारे की तिगावला नीलगाय मरण पावली आहे म्हणून. तेव्हा मी मौक्यावर आपले वनरक्षक घेऊन, वनमजूर घेऊन मौक्यावर गेले असता तिथं बघितले, तिथं शहानिशा केली वन्य प्राण्याची, तर मला थोडंसं संशय आला की हा शिकार आहे म्हणून. ही शिकार नेमकी कोणी केली ते मला कळाले नाही, कारण की रात्री पाऊस आल्यामुळे त्याचे पगमार्क मिटलेले होते. त्यामुळे खूप शोधलं आम्ही इकडे तिकडे, पण नाही मिळाले. त्यानंतर ती घटनाची माहिती आम्ही वरिष्ठांना दिली. आमचे जाण्याच्या जाण्याच्या वर तिथं 50-60 लोक जमा होऊन गेले होते. त्यानंतर आम्ही तीच माहिती आपल्या वरिष्ठांना दिली. RFO Thackeray sir आहेत, त्यांना आमचे मॅडम ट्रेनिंगला गेल्यामुळे, आमचे सोनटक्के मॅडम ट्रेनिंगला गेल्यामुळे त्यांचा चार्ज RFO Thackeray सरांना आहे, डोंगरगाव डेपो. तर त्यांना ही माहिती दिली आम्ही. तेव्हा त्यांनी सांगितलं की तिथं म्हणजे लोकांचं आवागमन असल्यामुळे तिथे तुम्ही कॅमेरे वगैरे लावा. पण आम्हाला तिथं कॅमेरे लावणं योग्य वाटले नाही, कारण की लोकांचा खूप येण्या जाण्याचा मार्ग आहे आणि तो रस्ता तिगाव गावावरून 1 किलोमीटर तिगाव आहे आणि तिथून मांडूदेवीचा रस्ता 6 किलोमीटर मांडोबाई आहे, बगेडा, मांडूदेवी बगेडा. त्यामुळे आम्ही पशुवैद्यकीय डॉक्टर यांना बोलवलं आणि ती घटनेची माहिती दिली. ते मौक्यावर आले आणि त्यांनी पोस्टमार्टम केला. पोस्टमार्टम केल्यानंतर त्यांनी पोस्टमार्टममध्ये म्हणजे केला आणि ते निघून गेले. त्यानंतर आम्ही वरिष्ठांना विचारलं, सर, आता कसं करायचं? त्यांनी सांगितलं की ही बॉडी तुम्हाला जाळावं लागेल, कारण का आपल्याला हे जे बॉडी आहे हे आपल्या संशय आहे, कारण की उद्या जर हे शिकारीचे प्रकरण असला तरी रोडाला लागून असल्यामुळे उद्या जर कोणी इथं काही कमी जास्त केला तर आपल्याला आपल्याला खूप त्रास होणार आहे. त्यामुळे ही बॉडी तुम्ही आमगाव वन क्षेत्रात घेऊन जा आणि त्याला तिथं शवविच्छेदन करा. आम्ही कॅमेरे वगैरे लावला असता तर आम्हाला प्रत्यक्ष माहीत झाले असते की आता आमचा संशय तर की तिथं बिबट आहे म्हणून.